Hi, welcome to Sujit channel. तर सर्वांना आधी पहिला सव्वीस जानेवारीच्या आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही इथे आलोय झेंडावंदनासाठी. तर आमची तयारी चालू आहे
तयारी चालू आहे महिला मंडळची.
आणि सगळा आमचा बचत गट जमलेला आहे. ग्रामस्थ यायचेत आणि आमची पण तयारी व्हायची आहे. अं, आमचं आता सध्या रांगोळी वगैरे कार्यक्रम चालू आहे. कोण?
झाले आणि कित्येक क्रांतिकारकांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून प्राणाची आहुती देऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. आपल्याला स्वातंत्र्य तर मिळाले, परंतु ते स्वातंत्र्य पूर्ण स्वातंत्र्य नव्हते. म्हणजे नागरिकांना त्यांच्या त्यांचं राज्य, नागरिकांचं राज्य हे सुरळीत व्हावं म्हणून नियमावलीची गरज होती, हे सगळ्यांच्या लक्षात आले. आणि एकोणीसशे घटना स्थापन झाल्याचा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना अंमलात आली. आणि खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचे राज्य या देशात आले. आणि म्हणून हा दिवस सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत. तसं नेहमीच आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या रिवाजाप्रमाणे सर्व सण साजरे करत असतो. हौसेने म्हणा किंवा एक परंपरा म्हणून म्हणा करत असतो. परंतु जानेवारीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत, तर मला खूप आनंद झाला. मी म्हटलं वहिनी पुढच्या वेळेला मला नक्की सांगा, मी त्या कार्यक्रमाला आम्ही सर्व, मीच नाही तर जेवढे जेवढे इथे आहेत ज्यांना आवड आहे ते सर्व या कार्यक्रमाला आवर्जून हजर होतील. आणि या ठिकाणी आपण सर्व जण मिळून आज तुम्ही एकट्या करत आहात, तुमच्या महिला करत आहेत आणि मेहनत घेत आहेत, पण आमचाही खारीचा वाटा या कार्यक्रमाला लागू द्या. आणि त्यांनी पण माझं मान ठेवून आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं. या कार्यक्रमात आम्ही त्या निमित्ताने उपस्थित झालो, त्यामुळे मी या महिलांचे, वहिनींचे, सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय वाला वीरों को हर्षाने.
की कुणाला या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो की दोन शब्द शुभ संदेश या ठिकाणी या चिकनघर ग्रामस्थांना आणि ग्रामवासियांना आपण द्यावे असे मी महिलांना विनंती करतो.
तुम्ही सगळे इथे आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद करते. हा आपला जो प्रजासत्ताक दिन आहे तो आपला सेवन्टी सिक्स आहे. सेवन्टी सिक्स म्हणजे शहात्तरावा. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आल्याबद्दल ग्रामस्थ मंडळाला पण धन्यवाद.
धन्यवाद वहिनी. तसेच मी माजी प्राचार्य यांना विनंती करतो की पाटील सर आपण दोन शब्द बोलावे.
सर्व भगिनींना नमस्कार. अ, खूप उत्साहाने तुम्ही भाग घेतात, मी पाहिलं. आणि फक्त अ, थोडीशी दिशा असली म्हणजे तुम्ही सर्व कामं करू शकतात. अगदी शहात्तरवा हा आपला प्रजासत्ताक दिन आहे आणि महिला शक्ती हळूहळू खूप पुढे येते आहेत आणि सर्व काही सांभाळत आहेत, याचा सर्वांना अभिमान आहे. असेच तुम्ही जोमाने कार्य करीत राहा आणि आपल्या चिकनघरचा विकास करत राहा. या या दिवशी मी अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना पहिल्यांदा माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपलं म्हणजे मला असं वाटलं का चांगली म्हणजे येतील लोक, कारण बऱ्याचशा लोकांना आपण सांगितलं होतं की ग्रामस्थ मंडळांना की थोडंसं उपस्थिती दाखवा, आम आमचा कुठेतरी उत्साह वाढवा अजून, कारण एवढी वर्ष झाली तर कधी ते झेंडावंदन मी तरी बघितलेलं नव्हतं. तर आमच्या बचत गटाने पहिल्यांदा चालू केलं आणि माझ्या महिलांचा मला पूर्ण याच्यासाठी सपोर्ट आहे, कारण एक आवाज दिला तर प्रत्येक जण निघतं, स्वतःची कामं बाजूला ठेवून निघतं. आणि त्यात आज आम्हाला भाऊंनी पण भरपूर मोलाचं सहकार्य केलंय, कारण त्यांनी स्वतः कॉल केला की वहिनी तुम्हाला काय मदत पाहिजे असेल तर मला सांगा. आणि रात्रीपासून त्यांनी बरेच कॉल केले, आपल्याला बरेचशी सहकार्य त्यांनी केलं. असंच आपल्या मागे त्यांनी असं उभं राहावं एवढीच त्यांना सुद्धा विनंती. आणि ग्रामस्थांना एवढंच सांगेन की आम्हाला थोडंसं तुम्ही पण म्हणजे असं महिला आहेत म्हणून मागे नका हे करू, तुमच्यापर्यंत आम्ही येतोय तर आम्हाला काहीतरी तुम्ही सहकार्य करा. आम्हाला फक्त मॉरल सपोर्टची आम्हाला गरज आहे, बाकी आम्हाला आम्ही कुठल्याही बाबतीत महिला कोणाच्याही मागे नाहीये, सर्व बाबतीत पुढे आहे. ती पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज चालते.
अ, जर प्रतिभाताईसारखी रे- अ, आपली देश सांभाळ सांभाळू शकते तर आम्ही थोडंसं का नाही बचत गट तर सांभाळूच शकतो. म्हणून अ, थोडंसं आम्हाला सहकार्य करा आणि पुढच्या वेळेस याच्याहून जास्त उपस्थिती दाखवतील अशी मला आशा आहे. आणि सर्वांचं मी परत एकदा अभिनंदन करते की तुम्ही मला सपोर्ट केला आणि आपला हा कार्यक्रम मस्त झाला. याचप्रमाणे अजूनही आपण पुढे काही ना काही कार्यक्रम करत राहू. त्याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद पाटील.
हा झेंडा तुमच्याकडे होता का?
या महिलांची खंत आणि पुढच्या वेळेला मला अपेक्षा आहे की जास्तीत जास्त ग्रामस्थ वर्ग या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवेल.
म्हणजे मी काय म्हणतो, ते दोन लाकडाच्या
तसेच वहिनींनी सांगितलं की महिला कुठेही कमी नाही आणि खरोखरच महिला कुठेही कमी नाही.
कान होता ना, सांगेल नंतर.
आज घर सांभाळायचं काम महिला करते आणि जी घर सांभाळू शकते ना ती गाव सांभाळू शकते आणि जी गाव सांभाळू शकते ती जिल्हा सांभाळू शकते, जी जिल्हा सांभाळू शकते ना ती राज्य सांभाळू शकते आणि जी राज्य सांभाळू शकते ना पर्यायाने देश पण सांभाळला जातो. तरी महिलांनी कुठेही स्वतःला कमी लेखू नका आणि पुढे या आणि अशाच हिरारीने भाग घ्या आणि आपले कार्यक्रम, आपल्या गावाचा विकास, आपल्या शहराचा विकास जोमाने झाला पाहिजे यासाठी प्रगतीपथावर आपण जाण्यासाठी तुम्ही सहकार्य करा. मंडळातर्फे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तरी कोणीही नाश्ता घेतल्याशिवाय जाऊ नये.
आता नाश्ता करायला घेतलाय. आई, कसा वाटला नाश्ता? नाश्ता कसा वाटला?
मस्त वाटलं.
<laughs>
पहिले तोंड बघू दे.
तुझा तोंड चांगलाच असतो.
नाही ना, सगळं इकडे तिकडे लागते जेवायला गेल्यावर.
हा. हम्म.
नाश्ता छान आहे, सगळ्या बायका पण छान आहेत, प्रोग्राम पण छान झाला, मस्त झाला प्रोग्राम.
<laughs> हा, मस्त झाला प्रोग्राम.
सगळी बा आम्हाला भरतने म्हणजे जास्ती मदत केली, सराई मदत केली आणि असं गावालाही मदत केल्यावर अजून आम्ही बायका पुढं जाऊ, पुढं जायसाठीच आपण करतो ना प्रोग्राम. तरी आपण मागं नाही राहायचं. आता कारल्या तर पुढंच जायचं, मागं राहायचं नाही आता. आणि करून दाखवतो सगळ्यांना तर चिकन घरच्या बायका कशा आहेत असं करून दाखवता. आणि माझी सूनबाईनी म्हणजे प्रोग्राम काढला, माझ्या वैशालीनी सगळ्या बायका एकत्र आल्या, सगळ्या एकत्र झाल्या, सगळ्या एकत्र राहून आणि खूप मजा करतात. खूप म्हणजे सगळ्यांचे मोर जायचा विचार आहे सगळ्यांचा. बस.
Good morning everyone. My name is Yana Bandesh.